अति अशिष्ट निरंकुश बालका, कदाचित तू मला एक केवळ वेदपाठी ब्राह्मण समजत असशील. तू नाही जाणत की मी क्षत्रिय कुलनाशक, बाल ब्रह्मचारी, अतिक्रोधी तो परशुराम आहे, ज्याने कित्येकदा या पृथ्वीला क्षत्रिय विहीन केलं आहे. क्षत्रिय राजांचा सर्वनाश करून ही पृथ्वी वेळोवेळी ब्राह्मणांना दान केली आहे. या परशुने मी सहस्त्रबाहूच्या भुजांना कापला आहे. या परशुने मी वेळोवेळी क्षत्रियांचं रक्त प्यालो आहे आणि आज तुझ्या रक्ताने या परशुची तहान भागवली जाईल.
आपण पुन्हा पुन्हा मला धाक दाखवताय. असं वाटतंय की एक बालक फुंकर मारून पर्वत उडवण्याच्या गोष्टी करीत आहे. ब्राह्मण देवा, जे वीर असतात ते अधिक बोलत नाहीत, वार करतात. ही घाबरट पुरुषांची लक्षणं आहेत.